नमस्कार मित्रांनो, HRRP number plate, high security registration number plate म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे का? तर संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर हाय सेक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट केंद्रीय परिवहन मंडळाच्या मंत्रालयामधून निर्देशानुसार 1 एप्रिल 2019 पूर्वीच्या वाहन हाय सेक्युरिटी नंबर प्लेट अर्थात उच्च सुरक्षा क्रमांक पाटी बंधनकारक करण्यात आलेले आहे. तर या सुरक्षेच्या कारणास्तव 2019च्या पूर्वीच्या वाहनाला नंबर प्लेट बदलण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. त्यामुळे आता 2019 पूर्वीच्या वाहनाला नंबर प्लेट नागरिकांना बदलावा लागणार आहेत. तसेच या पार्श्वभूमीवर सध्या प्रादेशिक परिवहन महामंडळ कार्यालय यांच्या अर्थात RTOकडून देखील अंमलबजावणी करण्यात पावले उचलण्यात येत आहे. मात्र हाय सेक्युरिटी नंबर प्लेट म्हणजे काय, तसेच काही सेक्युरिटी नंबर प्लेट वाहनांना बसवण्यास किती तारखेपर्यंत मुदत आहे, तसेच हा हाय सेक्युरिटी नंबर प्लेट याची प्रोसेस कशी करावी लागणार आहे याविषयी सविस्तर माहिती आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. आणि यासाठी रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे ते देखील आपण तुम्हाला यामध्ये सांगणार आहोत. कोणत्या वेबसाईटला तुम्हाला व्हिजिट करायचं आहे आणि रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे हे देखील तुम्हाला आपण ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर व्हिजिट करायचं आहे. transport.maharashtra.government.in या वेबसाईटला तुम्हाला व्हिजिट करायचे आहे. या ठिकाणी आल्याच्या नंतर ऑफिशियल पेज तुमच्यापुढे ओपन होईल. मोटार वाहन विभाग महाराष्ट्र हा पेज तुमच्यापुढे ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला सर्वात खाली HSRP हा नंबर तुम्हाला दिसेल. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. या ठिकाणी क्लिक केल्याच्यानंतर आणखी एक पेज तुमच्यापुढे ओपन होईल. इथे तुम्हाला दिलेला आहे दिनांक 1/4/2019 किंवा त्यानंतर नोंदणीकृत वाहने आणि HRRP plate बसवले आहे की त्याच HRRP बसवण्यासाठी आणि या बसवण्याच्या पूर्व अर्ज कसा म्हणजे करण्याची आवश्यकता नाही, म्हणजे ज्यांनी बसवलं असेल त्यांना अर्ज करण्याची आवश्यकता नाही. आणि 2019 पूर्वीच्या काही गाड्यांना ही प्लेट बसवली नसेल तर त्यांच्यासाठी अर्ज करायचा आहे. तर इथे आल्याच्या नंतर तुम्हाला HSRP online booking या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर apply high security registration plate online या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. जोही जिल्हा आहे, जो ऑफिस तुमचा आहे त्या ठिकाणी तुम्हाला तो जिल्हा तुम्हाला इथं निवडून घ्यायचा आहे. ज्याही जिल्ह्यातून तुम्हाला इथं अप्लाय करायचा तो जिल्हा निवडून घ्यायचा आणि सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आणखी एक ऑफिशियल वेबसाईट तुमच्यापुढे ओपन होईल. त्यानंतर इथं तुम्हाला दिलेलं आहे की ऑर्डर नाव या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर असं इंटरफेस तुमच्यापुढे ओपन होईल. या ठिकाणी तुम्ही कुठून आहात, तर इथं ऑलरेडी तुम्ही महाराष्ट्रातून आहात तर महाराष्ट्र इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला नंबर प्लेट कुठे बसवायचं आहे, बसवण्याचे स्थान तुम्हाला इथं निवडून घ्यायचं आहे.
डिलिव्हरी तुम्हाला होम करायची आहे की फिल्टर डीलर प्रेमेन्सेस किंवा होम फिल्टर इथं तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी सिलेक्ट केल्याच्या नंतर इथं तुम्हाला इथं ऑर्डर प्रकार काय आहे तो निवडून घ्यायचा आहे. इथं तुम्हाला ऑर्डर प्रकार काय आहे, डॅमेज आहे प्लेट की काय व्हेकल, इथं damage front HSPI kit from old या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं पिनकोड तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला व्हेकल वाहन नोंदणी क्रमांक इथं तुम्हाला टाकून घ्यायचा. त्यानंतर वाहन चेसेस नंबर तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला व्हेकल इंजन नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि व्हेरीफाय या बटनवर क्लिक करायचं आहे. हे सर्व गोष्टी केल्याच्या नंतर तुम्हाला हे फॉर्म तुमचा सबमिट होईल. सबमिट झाल्याच्या नंतर तुम्हाला अपॉइंटमेंट दिल्या जाईल किंवा कॉल येईल. त्या कॉल आल्याच्या नंतर तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ही नंबर प्लेट तुम्हाला बसवून घ्यायची आहे. अशा सोप्या पद्धतीने तुम्ही याचा अर्ज घर बसल्या तुम्ही करू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.